नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. इथे राहायला आल्यापासून तुमच्या रिक्वेस्ट येत आहेत की तुमच्या शेजाऱ्याबरोबर, त्या कॅफरेबरोबर एक व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. झालं असं होतं की मी एक रील शेअर केलं होतं बिल्वोसोबत त्याचं खेळताना आणि तेव्हापासून तुम्हाला तो आवडला होता, मला माहिती आहे. पण एका शॉर्टसाठी तर मी त्यांची परमिशन घेतली होती, पण असं वाटत होतं मोठ्या व्हिडिओसाठी त्याचे आई-बाबा परमिशन देतील की नाही, कसं विचारायचं. आणि याच्यात 3 वर्षात मी काही त्यांना ते विचारलं नव्हतं. पण काल काय गंमत झाली माहितीये, शाळा सुटली, कॅफरे आमच्या घरी आला आणि म्हणाला की तुला माहितीये माझं पण यूट्यूब चॅनल आहे आणि माझ्या आईने सांगितलंय की तुझं यूट्यूब चॅनल आहे आणि तुझे एवढे सबस्क्रायबर्स आहेत. आणि तो खूपच आश्चर्यचकित झाला. मी म्हटलं की हो, माझं 4 वर्षांपासून यूट्यूब चॅनल आहे. तो म्हटला की तुला मी काहीतरी विचारू का? म्हटलं आता हा काय विचारणार आहे मला. तर मला म्हणाला की तू माझ्यासोबत व्हिडिओ करशील का? आणि मला असं झालं की अरे च्या, मी किती दिवस या गोष्टीची वाट बघत होते की याच्यासोबत एखादा व्हिडिओ करण्याची, आणि हा स्वतःहूनच मला विचारतोय. त्यामुळे आम्ही असं ठरवलं, ठीक आहे चल माझ्या चॅनलसाठी एक व्हिडिओ करूयात आणि तुझ्या चॅनलसाठी सुद्धा एक व्हिडिओ करूयात. तर त्याला म्हटलं की पण मला तुझ्या आई वडिलांना विचारावं लागेल. तो म्हटलं मी ऑलरेडी विचारलंय. मी म्हटलं नाही, तरी सुद्धा मी आणि अभि एकदा त्यांच्याशी बोलतो. ते हो म्हणाले की आपण उद्या लगेच व्हिडिओ करू. आणि तो इतका एक्सायटेड झाला. मग आम्ही लगेच त्याच्या आई वडिलांना विचारलं आणि ते सुद्धा तयार झाले. आणि त्यांनी परमिशन दिल्यानंतर मग आता त्याच्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी हे सगळं काल झालं आणि आज आम्ही त्याच्यासोबत व्हिडिओ करायचं ठरवलं. खरं तर अभि सुद्धा येणार होता, पण त्याची मीटिंग असल्यामुळे तो या व्हिडिओत येऊ शकत नाहीये. पण कॅफरे आता शाळेतून येईल दुपारची वेळ आहे. मी बिल्वल आणि कॅफरेला स्टॉपवर घ्यायला मी जाते रोज दुपारी, कारण त्याच्या घरी कोणीच नसतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कॅफरेला पण तुम्हीच पिक करत जा म्हणून. तर आता आपण जाऊयात, बसची वेळ झालेलीच आहे, त्यांना आणूयात घरी आणि कॅफरेसोबत मस्तपैकी गप्पा मारूयात. इथे घर आहे आणि इथे कोपऱ्यावर या दोघांची बस येते. येईलच आता, वेळ झालेली आहे त्यांची बस येण्याची.
It's my stop! He was in the back with me today.
Okay, that's great.
Are we doing the interview thing?
Yep. <laughs> I already started Yeah, I already started.
Are you already recording?
How's the school?
Good.
Once you are done, come to our home, okay?
Yeah. Well, actually, I have to ask my brother first, because he's home.
Okay, so ask him.
Yeah, I'll just tell him.
Okay. Okay, tell him then.
Uh-huh.
I keep dropping it.
चला, आता घरी जाऊयात. आता आपल्याकडे कॅफरे येणार आहे बरं का गप्पा मारायला.
Yeah.
गप्पा मारायला व्हिडिओ करायचा ना आपण कॅफरेचा. बिल्वाची कॅफरेची शाळा सुटली, आपण या दोघांना घेऊन आलेलो आहे आणि कॅफरे खरं तर त्याच्या घरी गेला आणि लगेचच आला, कारण व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे म्हणून. मग त्याला आधी विचारलं की तुला भूक लागली आहे का, तुला भूक लागली असेल तर काहीतरी खायला देते, माझ्याकडे पिझ्झा होता. त्यामुळे आता कॅफरे पिझ्झा एन्जॉय करत करत आपल्याशी गप्पा मारणार आहे. Welcome Caffrey to my channel. What's your name?
माझं नाव कॅफ्रे.
कसं आहे, मराठी शिकवलंय आम्ही त्याला थोडं थोडं. तो नेहमी म्हणायचा की तुमची भाषा कुठली आहे, ही स्पॅनिश आहे का? तर आम्ही म्हणायचो की नाही, आम्ही मराठी बोलतो. मग आम्ही भारतातल्या कुठल्या भागात राहतो हे त्याला समजेल अशा भाषेत समजावून सांगायचा प्रयत्न करायचो. आणि त्याला हे एक वाक्य आम्ही शिकवलेलं आहे, ते म्हणजे माझं नाव कॅफरे. त्यामुळे एवढं मराठी तरी तो बोलू शकतो. So Caffrey, tell me something about your father and mother.
My mom is a principal, and she brings every time she gets like a fidget for like good kids or something, like a Lego set maybe, and then she gets like she gives it to the good kids, but the bad kids she just punishes and gives something kind of like, the problem solving map. And my dad, he's a teacher. He teaches 6th or 7th.
Okay.
And he doesn't do what my mom, he doesn't like give out prizes to those good kids. And that's about all from my mom and dad.
Okay. तो आत्ता ना थोडासा घाबरलाय, कारण त्याला पहिल्यांदा वाटलं की जसं मी मराठीत बोलतेय तसं त्यालाही बोलायचंय <laughs> त्यामुळं. पण थोडासा कॅमेरा सुरू झाल्यामुळे घाबरला. तसा तो अजिबात घाबरट मुलगा नाहीये, खूपच भारी मुलगा तो. त्यांनी सांगितलं की त्याची आई जी आहे प्रिन्सिपल आहे आणि कशी ती वाईट वागणाऱ्या मुलांना शिक्षा वगैरे करते आणि खरंच त्याची आई स्ट्रिक्ट आहे बरं का. त्याचे वडील जे आहेत ते सुद्धा शिक्षकच आहेत आणि या वडिलांचं नाव आहे नील, आईचं नाव आहे Melissa. Right? Your mother's name is Melissa.
I forgot to say that.
<laughs> That's fine. आणि मला सगळ्यात कॅफरेचं काय आवडतं माहितीये? कॅफरेला जेव्हा पहिल्यांदा मी भेटलेले त्यावेळी मला सगळ्यात जास्त त्याचे केस आवडलेले. त्याच्या केसातून हात फिरवल्यावर असा मांजरावरून हात फिरवल्यासारखा वाटतो. Now tell me about your pets.
My pets?
Yep.
So I have one fat one that always lays on my face. <laughs> And he just loves me way too much that he will almost never miss a day sleeping with me. <clears throat> But he gets kicked out by my dad every day, and I have someone, and his name's Bento, and I have a black one, and he was in the other, and Bento was white, and the black one is named Bast, and he lays at the end of my bed, and if you get too close to him, he will scratch you.
<laughs>
<laughs> And I have one other one that's scared of everyone in my family except my sister. And she and Tato is the name, and he's brown. He kind of looks like a lion. <laughs> And they love cuddling, and if like he gets outside on accident, anybody, if anybody, and especially my sister, and my sister, he will run away.
Okay, and what about two dogs?
My two dogs, it's Dante and Homer, and Homer is taller and white, and Dante is black and shorter. He's also <laughs> fat. And Dante and Homer think I am their owner because people say I look like my dad, and that's what a lot of people say. So they always think their owner is home, which is my dad. So because I'm home.
Okay, now let me translate it in Marathi for my viewers. Okay?
Yeah.
तर त्यांनी त्याच्या पेट्स विषयी सांगितलं. त्यांच्याकडे एकूण 3 मांजरी आहेत, bast, bento and
Tato.
Tato. आणि 2 कुत्रे आहेत, एक म्हणजे डांटे आणि एक म्हणजे होमर. ह्या ज्या मांजरी आहेत त्यापैकी जे 2 आहेत, बास्ट आणि बेंटो, ते कायम आमच्या बॅकयार्डमध्ये असतात. म्हणजे आम्ही इथं 2-3 वर्षांपूर्वी राहायला आलो त्यावेळीच आम्हाला सांगितलं होतं त्यांनी पहिल्याच दिवशी की या घराचं बॅकयार्ड आमच्या मांजरींना खूप आवडतं, त्यामुळे ते सतत तुमच्याकडे येतील, तर त्याचा काही त्रास समजू नका. आणि त्यांचा काही त्रास नसतो, ते फक्त येतात, फिरतात इकडे तिकडे आणि मग निघून जातात, कारण त्यांना माहिती आहे त्यांचं घर कुठलं आहे. फक्त हिंडायला, पाय मोकळे करायला त्या 2 मांजरी इकडे येतात. आणि त्यांचे जे 2 कुत्रे आहेत तर त्यांची आणि माझी रोज सकाळी भेट होते, कारण चहासाठी वगैरे मी सकाळी बाहेर बसते जेव्हा वेदर छान असेल तेव्हा, आणि त्यावेळी त्यांची सुद्धा नेमकी बाहेर पडायची वेळ असते, शिशूसाठी त्यांना बाहेर सोडलेलं असतं. तर आम्ही रोज एकमेकांना हाय हॅलो करत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 2 दिवस नव्हते, हे ट्रिपला जाणार होते त्यावेळी त्यांनी या सगळ्या प्राण्यांची जबाबदारी आमच्यावर दिलेली होती. आवीला त्यांनी सांगितलेलं होतं जाताना की आमच्या या सगळ्या पिल्लांना खायला प्यायला तुम्ही द्याल का, शिशूसाठी बाहेर सोडाल का? आणि आम्ही पण म्हटलं हां आम्ही करू हे.
तर ते 2 दिवस नसताना आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुत्र्यांना खाऊ पिऊ घालायचो. आम्ही त्यांच्यासाठी खायला प्यायला सगळं त्यांच्या बाउलमध्ये काढून ठेवायचं. अशी शू त्यांची काढलेली आहे. त्यामुळं आता हा इतका विश्वास एकमेकांमध्ये तयार झालेला आहे, की एकमेकांच्या घरात कोणी नसताना सुद्धा तेही इकडे येऊ शकतात, आम्ही त्यांच्या घरात जाऊ शकतो. Now Caffrey, do you like school?
Yeah, I do. Because we read and do math, which I love doing math, but I don't have any books at my school that I like doing. But tomorrow <clears throat> we're doing something called a read-in, which means we are doing like we are going to like we can bring a blanket and books to school, and I think it's only third, fourth, and fifth, or just third.
Okay, so is it a new activity this year?
I think it. I don't know. I don't know if like Bilva will do it or anything.
I don't think so.
I don't think so either.
Yup. आता त्यांनी सांगितलं की शाळेत त्यांच्या एक छान ॲक्टिव्हिटी सुरू आहे, ब्लँकेट वगैरे घेऊन जायचं, रीडिंग, त्याला मॅथ्स आवडतं. त्याच्या म्हणजे मी काही त्याचा शब्दशः तुम्हाला ट्रान्सलेशन करून सांगत नाहीये, पण ते जे बोलतं ना, त्यात त्याच्या गप्पा ऐकायला फक्त खूप भारी वाटतं. त्यामुळं मी त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करतीये. Have you ever visited India?
India? No, but I think my mom or dad has.
Oh really?
I don't know. I think if my mom has, she went by herself then. I don't know if anybody in my family did though.
What is your interpretation about India? When I say India, what do you think?
Like if I'll go there ever or what?
Just your opinion, or what do you think when I say India?
<laughs> I don't know.
<laughs>
I don't know. I don't know what I think.
Yes, मी त्याला म्हटलं की भारत म्हटल्यावर तुला काय वाटतं? मला असं वाटतं तो खूप छोटा आहे, तो फक्त तिसरीला आहे आता, त्याला अजून तेवढा विचारच येत नसेल किंवा अजून त्यांना जिओग्राफीमध्ये वगैरे ते शिकवलंय की नाही काय माहिती. खाली कुठे गेला तू? इथे बस. कळतात काही काही गोष्टी कळतात. Have some pizza. Is it still? Oh, it's cold. Can I microwave? Okay. आपण ह्याच्यासाठी पिझ्झा गरम करूयात, पण त्याच्या आधी त्याला ना इथं आल्या आल्या हे पण दिसलं, सावर पॅच कॅन्डी, आणि जे की बिलवाला अजिबात आवडत नाही, आणि तो दिसल्या दिसल्या म्हणाला हे मला खूप आवडतं. मग म्हटलं बॉक्सच्या बॉक्स तू घेऊन जा, असंही तू आता इंटरव्ह्यूसाठी तयार झालायस, त्यामुळे तुला काहीतरी तर आमच्याकडून गिफ्ट द्यावीच लागणार आहे. अजून काय विचारायचं कॅफ्रेला बरं?
What is your favourite game?
Something called Roblox. Do you know that?
Roblox?
Yeah, Roblox.
No, I don't know. I don't have any idea about it.
It's just called it's a Roblox. So Roblox is a game where you get to play like a bunch of made up games.
Okay.
And it's like really fun. And my favorite game probably in that is called Rivals.
Okay. Do you have cousin?
Cousins? Yes, I do. I don't even know how many. <laughs> I have way too many.
<laughs> I know your family is big, right?
Yes, very big.
त्यांचं कुटुंब ना खरंच खूप मोठं आहे. म्हणजे त्याच्या आई, त्याच्या मावश्या वगैरे आहेत आणि त्या इथंच आसपास दुसऱ्या सिटीजमध्ये राहतात आणि कायम हे सगळे एकत्र फिरायला जात असतात. मावशी, काका त्याचे, मावशांची मुलं, असं खूप मोठं यांचं कुटुंब आहे आणि इकडून वडिलांकडून सुद्धा. आणि इथंच त्यांचं कुटुंब म्हणायचं झालं तर याला एक बहीण सुद्धा आहे, एक भाऊ आहे. How old is Ayla?
Isla, she is 15. And my brother is 16.
त्याचा ब्रेनन नावाचा भाऊ आहे जो 16 वर्षांचा आहे. आयला नावाची बहीण आहे जी 15 वर्षांची आहे. She is expert in ballet dancing, right?
Huh?
She is expert in ballet dancing, I heard that.
Like dance, like doing
Ballet dancing, dancing.
Yeah, is like she's good at dancing?
Yep.
Yeah, she's really good at dancing.
Yes. ती कारण त्याची जी आई आहे तर ती इतके छान छान पोस्ट टाकत असते तिच्या डान्सच्या आणि त्यांचे जेव्हा शाळेचे पहिले दिवस असतात त्यावेळी सुद्धा ती दरवर्षी आवर्जून या तिघांचा फोटो पोस्ट करत असते. अजून एक खास गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे आपण भारतात राहत असताना कसं एकमेकांच्या घरी शेजारी पाजारी आपल्या घरी नवीन काहीतरी केलं की आपण शेजाऱ्यांकडे ते वाटीत घालून देतो. तर मला असं वाटलेलं की इथं आल्यावर हे सगळं संपून जाईल, पण हे आमचे शेजारी एवढे भारी निघाले ना. एकदा त्यांनी चिकन सूप केलं होतं आणि आमच्याकडे लगेच आणून दिलं डब्यातून ह्याच्या बाबांनी की माझं चिकन सूप खूप घरात सगळ्यांना आवडतं, बिल्वला आवडेल, तुम्हाला पण आवडेल, टेस्ट करा. आणि आम्ही तर दरवर्षी दिवाळीचे फराळाचे पदार्थ त्यांना देतच असतो. कॅफ्रेची आई त्याचे फोटो सुद्धा आम्हाला काढून पाठवत असते की कॅफ्रेला चिवडा खूप आवडला, शंकरपाळ्या खूप आवडल्या, ते सुद्धा आवर्जून सांगत असते. म्हणजे हे सुद्धा देवाणघेवाण इथं आमच्यामध्ये सुरू असते. कधी कुठला मिठाईचा प्रकार असेल, काजू कतली, गुलाबजाम असे सुद्धा ऑकेजनली आम्ही त्यांना देत असतो. त्यामुळे हे सुद्धा एक कारण आहे ते म्हणजे आमच्यातला बॉन्ड खूप चांगला असण्याचं. आता त्याला विचारूयात की त्याला आमच्या कुटुंबाविषयी काय वाटतं. What do you think about our family?
Your family?
Yeah.
I really like it. I really like playing with Bill. I really like playing with his dad. I really Yeah, I'm just really happy about this video. I mean, not video, I meant <sighs> this family.
<laughs> Thank you, thank you so much. त्यांनी सांगितलं की खूप आवडते मला तुमची फॅमिली आणि मला आवडतं बिल्वसोबत खेळायला, अवीसोबत खेळायला आणि ते खरंच आहे. तो बऱ्याचदा येतो आणि म्हणतो की मला बिल्वच्या बाबासोबत खेळायचंय, कारण ते दोघं फुटबॉल खेळतात खाली बेसमेंटला, कधी बिल्वसोबत खेळतो, पण अवीसोबत सुद्धा त्याची चांगली गट्टी जमते, हे वैशिष्ट्य आहे. बसमध्ये येता जाता तो बिल्वची नेहमी काळजी घेतो, अगदी मोठ्या भावाप्रमाणे. आत्ता सुद्धा बसमधून उतरल्यावर मला म्हणाला, मी आज त्याच्या शेजारी बसलो होतो, कारण मध्ये किरकोळ काही काही भांडणं झाली होती बिल्वची एका मुलीबरोबर बसमध्ये. तर त्यामुळे तेव्हापासून तो काळजी घ्यायला लागला बिल्वची. बिल्वनी कुठली गोष्ट दाखवली त्याला की हे बघ, स्कूलमध्ये मी असं असं आज क्राफ्ट केलाय, तर तो लगेच एनकरेज करतो की "That's great, Bilva, good going." त्यामुळे असा हा जसा मोठा भाऊ आपल्या छोट्या भावाला कसा सपोर्ट करत असतो, तसा तो तसं नेचर आहे त्याचं. मला असं वाटतं इथल्या सगळ्याच मुलांमध्ये कौतुक करणं हा एक खास गुण असतो आणि ते लगेच कौतुक करतात एखाद्याचं. जेव्हा तुम्ही आपला देश सोडून दुसऱ्या देशात जाता तेव्हा शक्यतो काय बघता की आपली माणसं आसपास असली पाहिजेत किंवा भारतीय पाहिजेत, महाराष्ट्रीयन पाहिजेत. पण मला असं वाटतं की हा विचार असणं अगदी योग्य आहे, कारण आपल्या माणसांशी आपल्या भाषेत आपण जास्त छान व्यक्त होऊ शकतो, जास्त छान आपला ग्रुप होऊ शकतो. पण जर आपली इच्छा असेल की या वर्तुळाच्या बाहेर जाऊन दुसऱ्या इथल्या मूळच्या लोकांची संस्कृती शिकण्याची किंवा त्यांच्या कशा सवयी आहेत, त्यांची जीवन शैली कशी आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल, तर मग आपल्याला जर शेजारी-पाजारी असे दुसऱ्या देशातले असतील किंवा आता आमच्या शेजारी जसे अमेरिकन आहेत तसे असतील, तर आपल्याला त्यांच्याबद्दल जाणून घेता येतं. तुम्ही या अख्ख्या कॉलनीत बघाल तर एकही भारतीय कुटुंब नाहीये. फक्त आम्हीच इथे राहतो, कारण ही खूप जुन्या लोकांची अशी कॉलनी आहे म्हणायला हरकत नाही. जुनी-जुनी घरं आहेत इथं. खूप म्हातारी-म्हातारी माणसं आहेत जी बऱ्याच वर्षांपासून इथं राहत आलेली आहेत. इथं काही नवीन वस्त्या याच सिटीमध्ये जिथं झालेल्या आहेत, तिथं आत्ता-आत्ता भारतीय शिफ्ट होत आहेत, नवीन घरं घेत आहेत. पण या भागात आमच्या आसपास तरी भारतीय कोणीच नाहीये. आणि फक्त कॅफ्रेच्या कुटुंबाबरोबरच नाही, तर इथल्या अशा बऱ्याच कुटुंबांशी आमची खूप चांगली ओळख झालेली आहे. येता जाता त्यांचे पेट्स आम्हाला दिसतात, आम्ही त्यांचे लाड करतो, त्यांच्याशी थांबून बोलतो. तर असं आहे सगळं. तुम्ही जितके छान वागतात तितके छान तुम्हाला लोकं मिळत जातात असं मला वाटतं. अजून तरी आम्हाला इथं काही असा वंशवाद वगैरे याचा अजिबात अनुभव आलेला नाहीये आणि या भागात तरी तो येईल असं मला अजिबात वाटत नाही, कारण इतकी चांगली ओळख इथल्या सगळ्या माणसांशी आता झालेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर मी येते, ते म्हणजे कॅफ्रेचं सुद्धा YouTube channel आहे. त्यांनी आत्ताच सुरू केलंय ते, मला वाटतं की फार एपिसोड्स नाहीयेत, पण त्याला ते आता सिरियसली पुढं सुरू ठेवायचं आहे, तो त्याविषयी सांगतोय. Tell about your YouTube channel, what its name and
My YouTube channel's name is <coughs> Caffeine's Channel, and I don't have I make like Roblox videos and like it's like It's like a lot of different videos. It's hard to explain them.
<laughs> तो म्हणतोय की इतक्या प्रकारचे मी व्हिडिओ करतो की हार्ड टू एक्सप्लेन, एक्सप्लेन करायला पण ते कठीण आहे. तर तो असे छान छान छोटे छोटे व्हिडिओज करत असतो. What you told just, what's its name?
Caffeine's channel with a double F.
Caffeine's channel. Yes, Caffeine's channel. मी त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर त्याचं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आत्ता त्याचे किती 37 सबस्क्रायबर्स होते. काल आमच्याकडे आला आणि म्हणाला, हे माझे 37 सबस्क्रायबर आहेत. मीही सबस्क्राईब केलं, आवीने सुद्धा केलं, 39 झाले आणि त्याला इतका आनंद झाला, तो म्हणाला मला 50 सबस्क्रायबर्स करायचे आहेत. त्यामुळे आपण त्याचे 50 पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स करूयात. मी त्याची लिंक इथे देईनच तुम्हाला. कधी कधी कॅफ्रेच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही आम्हाला सुद्धा बघू शकता. त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करायला विसरू नका अजिबात.
Should you like ask me like about my grandmas or grandpas?
About your About your
About my grandma and grandpas to finish it off.
Yep, sure. Tell us.
So my grandmas, those two are really nice. One of my grandmas loves Disney. They have like a Disney house. That's it, pretty much. And my other grandma, <coughs> she I love playing with and things, and we barely get to see her though, which is sad because I really love playing with her and things. And my grandpas, one of my grandpas gave me this like electric car that's really really cool and
Wow. On your birthday or on Christmas?
On Christmas, I'm pretty sure. And he's also really fun.
Okay. त्यांनी आता त्याच्या आजी-आजोबांविषयी सांगितलं. आजोबांनी कार गिफ्ट दिली आहे वगैरे. तशी छोटी मुलं नॉर्मल गप्पा मारतात ना, तसा हा इतक्या वेळा येऊन आमच्याकडे गप्पा मारत असतो. याच्या इतक्या स्टोरीज आम्ही ऐकलेल्या आहेत. मग असं झालं, तसं झालं, मग आम्ही यांच्या घरी गेलेलो, मग कोणाची तरी मिमिक्री करणार. असा एकदम मजेशीर मुलगा आहे हा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कॅफ्रेबरोबरचे अजून व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील का हे सुद्धा सांगा. त्याच्या आई-वडिलांसोबत जरी व्हिडिओ करणं शक्य झालं तरी सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करेन. तर भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. Bye bye. Say bye.
Bye.